मंडळी, आपण पाहत आहोत Thet Varta आणि मी Rajendra Zende. आणि आज आपण जाणून घेणार आहोत एका भारतीयाचा जो जगाच्या मंचावर तेजाने झळकत आहे. होय, ही गोष्ट आहे डॉ. सुरज येंगडे यांची. बालपणी वृत्तपत्र विकणारा हा तरुण आज हॉलिवूडपर्यंत पोहोचला आहे. संघर्ष, शिक्षण आणि आत्मविश्वास याच्या जोरावर त्यांनी जगाला दाखवून दिलं की परिस्थिती नव्हे तर जिद्द, सातत्य आणि योग्य विचारच यश ठरवतात. डॉ. सुरज येंगडे नांदेडच्या भूमीत जन्मलेले. गरिबी, जातीभेद आणि समाजातील विषमता अनुभवत त्यांनी आपला प्रवास सुरू केला. शाळेत शिकत असताना ते वृत्तपत्र विकून घर चालवत होते, पण संघर्षातील स्वप्न पाहणं त्यांनी कधीच थांबवलं नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आदर्श समोर ठेवून आयुष्याच्या त्या अंधाऱ्या रस्त्यावरून त्यांनी मिळवला जगातील सर्वात प्रतिष्ठित विद्यापीठामधील दर्जा. हार्वर्ड युनिव्हर्सिटीचे संशोधक, विचारवंत आणि आता हॉलिवूडमधील अभिनेता डॉ. सुरज येंगडे हे हार्वर्ड विद्यापीठातील आफ्रिकन आणि आफ्रो अमेरिकन स्टडीजचे संशोधक आहेत. ते जगभरात जात, समानता आणि मानवाधिकार या विषयांवर आवाज उठवतात. त्यांचे पुस्तक Caste Matters हे आंतरराष्ट्रीय स्तरावर चर्चेत आले आणि अनेक देशामध्ये अभ्यासक्रमाचा भाग बनले. आता ते अभिनयाच्या माध्यमातूनही सामाजिक विचार मांडत आहेत आणि त्यांची ही एंट्री थेट हॉलिवूडपर्यंत पोहोचली आहे. डॉक्टर येंगडे यांचा संदेश स्पष्ट आहे, आपली ओळख परिस्थिती ठरवत नाही तर ती आपण स्वतः घडवतो. त्यांच्या संघर्षाने आणि यशाने आज लाखो तरुणांना नव्या दिशेचं स्वप्न दिलं आहे. वृत्तपत्र विकणाऱ्या हाताने आज जगाला विचार देणारा पेन धरला आहे आणि आता ते कॅमेऱ्यापुढेही तेजाने झळकत आहेत. थेट वार्ताकडून डॉ. सुरज येंगडे यांना सलाम. त्यांचा प्रवास सांगतो, जर निश्चय पक्का असेल तर कुठलाही संघर्ष मोठा नाही. मी Rajendra Zende, भेटूया अशाच पुढच्या प्रेरणादायी कथेत. धन्यवाद.